नगर शिर्डी रस्ता हा नॅशनल हायवे, पण अक्षरशः नॅशनल हायवे म्हणायची लाज वाटते त्या रस्त्याला. त्या रस्त्यापेक्षा गावातील मळ्यामध्ये शेतामध्ये जाण्याचा रस्ता एकदम भारी आहे. त्या रस्त्याने जाणं म्हणजे मृत्यू, डायरेक्ट मर्डर आपला स्वतःचा. आणि तो मर्डर कोण करतं? हे प्रशासन करतं. जे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहे ते करतात आपला मर्डर. आपण टॅक्स भरतो, रोड टॅक्स भरतो, पण तो टॅक्स आज आपण कशाकरता भरतोय? एक छोटीशी गोष्ट घेतली तरी आपलं बिल घेतलं तर आपल्याला टॅक्स होतो त्यामागे, पण हा आपण टॅक्स कशाकरता भरतोय? आत्ता दोन दिवस झाले माझ्या गावातील एक माझा मित्र, त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या राजामध्ये. तो तर मी मृत्यू मानत नाही, तो डायरेक्ट मर्डर आहे. त्याचा मर्डर ह्या प्रशासनाने केलेला आहे. जो कोणी आमचं पुढं नेतृत्व करतोय त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्या त्या रोडकडं कोणी लक्ष नाही दिलं त्यांनी केलेलं आहे. जे कोणाची जबाबदारी होती त्यांनी त्याची जबाबदारी वेळेवर पार नाही केली, रस्ता नीटनाटका केला नाही, त्यामुळे त्या मुलाचा मृत्यू झाला. फक्त वय फक्त वीस होतं हो त्याचं, वीस वर्षाचा, माझ्यापेक्षा लहान होता. रोज पा रोज त्याला पाहत होतो, रोज त्याच्यासोबत बोलत होतो. आणि एक दिवस अचानक फोन येतो की हा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला आहे. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे. एखाद्या आईवडिलांसमोर त्यांचा वीस वर्षाचा मुलगा वा वारतो, ही सगळ्यात जगातील सर्वात बेकार दुःख म्हणजे ते मला जाणवलं आहे काल. इतकी वाईट गोष्ट कोणासोबत, दुश्मनासोबत घडू नये, पण ही होती. आणि जे रोडचे कामं करतात ना, त्यांचा मुलगा या रोडने कधी जात नाही, त्यांचं कधी स्वतःचं जाणं येणं नाही. आणि ते जाणार तर मोठी एक कोटीची गाडी आतमध्ये बसून जाणार. आणि ह्या रोडनी शिर्डीला जाताना जे कोणी नेते मंडळी ह्या रोडचा वापर करतात त्यांच्याकडे कोटी रुपयाचे लक्झरी गाडी असतात आणि त्या गाडीने डायरेक्ट ते जाणार. कधी गेले ते हेलिकॉप्टरने जाणार, पण डायरेक्ट कधी नगर मनमाड रस्त्याने तुम्ही प्रवास करून बघा ना, आमचे किती हाल होतात. जर नगर मनमाड रस्त्याने वीस मिनटं जरी गाडी चालवली ना, अक्षरशः धुळीने चेहरा पूर्ण भरून जातो. म्हणजे लोक M I D Nagar M I D C जवळ आहे, राहुरी श्रीरामपूर ह्या भागातून भरपूर जण एम I D सीमध्ये काम करायला येतात. तरी ते काम करायला येतात पण अक्षरशः जीव मुठीत धरून येतात. आज घरी जाऊ का नाही घरच्यांना काळजी, घरचे पाठवतात पण मजबुरीमध्ये पाठवतात. काम करायला एखादा व्यक्ती जातो ना, तो मजबुरीमध्ये जातोय, पण ते मजबुरी कामाची मजबुरी तर आहेच, पण ह्या रस्त्याने जाण्याची पण त्याची मजबुरी. म्हणजे इतकं प्रशासन भोंगळं आहे ना आमचं, इतकं बेकार आणि वाईट प्रशासन आहे. कमून काम होत नाही, कितका भोंगळ कारभार आहे. त्या रस्त्याच्या आधीच किती कॉन्ट्रॅक्टर आले आणि किती नाही हे गायब झाले डायरेक्ट. कॉन्ट्रॅक्टर महिन्याला बदलतोय डायरेक्ट त्याचा कॉन्ट्रॅक्ट. किती कॉन्ट्रॅक्टरला किती गेलेत, पण एकाचे पण एकाने पण कॉन्ट्रॅक्टर हा रस्ता केला नाही. नितीन गडकरी साहेब, तुम्ही म्हणतात की आपण स्पेस टेक्नॉलॉजी वापरतोय, तर स्पेस टेक्नॉलॉजी नेमकं कुठं वापरताय तुम्ही? स्पेसमध्येच फक्त आकाशात चंद्र ताऱ्याचे फोटो घेण्यापुरते स्पेस टेक्नॉलॉजी वापरतात का? काय त्या टेक्नॉलॉजी वापर काय करतात ह्या नगर रस्त्या नगर मनमाड रस्त्याबाबत? मग स्पेस टेक्नॉलॉजी वापरतात तुम्ही, कमून नाही वापरत? महाराष्ट्रातील सर्व फेमस देवस्थान म्हणजे असेल तर आपलं शिर्डी आहे, शनी शिंगणापूर आहे. दुसरं मला नाही वाटत त्याच्यानंतर येत आहे भरपूर आहे, पण शिर्डी शनी शिंगणापूर मग आहे ना. बालाजीला तिर त्रिपुत तिरुपती बालाजीला जाताना काय रस्ते आहे तिकडं आणि काय आपलं नगर मनमाड शिर्डी रस्त्याने जायला इतकं ट्रॅफिक येतं, फॉरेनची इंटरनॅशनल पब्लिक येते ते दर्शनाला, पण त्यांना आपण सुविधा देत नाही. आपले जज करतात. आपलं पॉलिटिक्स तर फक्त राजकारण सत्यापुरतंच आहे. सत्यापुरताच हा नगर मनमाड रस्त्याचा प्रश्न येतोय. याच्या मागं भरपूर जण आलेत, भरपूर जण म्हटलेत, प्रशासन पण म्हटले आम्ही हे का करायचा प्रयत्न करू, पण त्यांनी काम केलंच नाही. आणि आज त्यामुळे ह्या गोष्टीमुळं मृत्यूचा सापळा चाललाय. कित्येक दोन हजार पंचवीसमध्ये जर आकडेवारी काढली ना, कित्येक असा आकडा आहे की अंक अंगाला काटा येईन. रोज एक न्यूज ऐकायला येते की इथं ॲक्सिडेंट झाला इथं, म्हणजे ॲम्ब्युलन्सचा आवाज अक्षरशः चालूच आहे. आणि बोलणं म्हणजे आत्ता ह्या गोष्टीचा काहीतरी उ उल्लेख झालाच पाहिजे. प्रशासनाने ह्या गोष्टीवर निर्णय दिलाच पाहिजे आणि रोज लवकरच त्या रस्त्याचं काम केलं पाहिजे. शिर्डी रा शिर्डी रस्ता तुमच्याच्याने नीटनाटका झाला नाही, तुम्ही आम्हाला काय देणार आहे? एम्प्लॉयमेंट काय देणार आहे तुम्ही? कशा करता आम्ही हे सगळं का राहतो इथं आणि तुम्ही कशा करता आम्हाला मत मागायला येताय? आम्ही कमून तुम्हाला मत द्यावं? आणि मत मागायला चालेल तर त्यावेळेसच तुम्ही म्हणता नगर मनमाड रस्त्याचा आता आपण प्रश्न मिटू. दरवेळेस तोच प्रश्न आहे. प्रत्येक इलेक्शनला तोच प्रश्न. तुम्ही एकतरी प्रश्न मिटवा ना. प्रत्येक इलेक्शनला तोच प्रश्न म्हणताय तुम्ही नगर मनमाड रस्ता. अरे नगर मनमाड रस्ता तुमच्या झालाच नाही कधी. कर करेल होईल का नाही मला तर अपेक्षाच नाही राहिली. पण तुमच्या त्या निष्काळजीपणामुळे मी माझा मित्र हरवला आहे, एका वडिलांनी त्यांचा मुलगा हरवला आहे हरवला आहे. आणि एक चूक आहे तुमची, म्हणजे तुम्ही डायरेक्ट मर्डर आहे, डायरेक्ट मर्डर केला आहे तुम्ही त्या बिचाऱ्यांनी, निष्पाप जीवाचा मर्डर केलेला आहे तुम्ही.